सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती
तर मुलगी शिकली असती का?
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
मुलगी घराबाहेर पडली तर पापच घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चुला आणि मुलं हे विसरली असती का? फक्त चुला आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
सन 1848 ला पहिली पुण्यात शाळा काढली. अंधश्रद्धा रीतिरिवाज जुलमी बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी बाटी हाती दिसली असती का? स्त्री शिक्षणासाठी बाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
परवा करा त्या उपकाराची कशी हो मी उतराई. जोडे अंगाच्या कातड्याचे शिवले तरी फिटणार नाही. खरी विद्येची देवता आपणा कळली असती का? खरी विद्येची देवता आपणा कळली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
हे सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली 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 असती का?